अठराशे अठरा साली ब्रिटिश आणि पेशवे यांच्यातील संघर्ष शेवटच्या टप्प्यावर होता. शेवटी भीमा कोरेगावच्या युद्धानं पेशवाईचा शेवट झाला. पेशवाईच्या पतनामुळं आता मराठा साम्राज्य राहिलेलं नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या या साम्राज्याबरोबर सामान्य लोकांच्या भावना जोडलेल्या होत्या. या भावना पुढे एखाद्या बंडाचं कारण होऊ नये म्हणून ब्रिटिशांनी या भावनेचा विचार करून साताऱ्याला छत्रपतीचं संस्थान म्हणून मान्यता दिली. त्यावेळी महाराज प्रतापसिंहराजे भोसले हे गादीवर होते. मराठा साम्राज्याच्या अस्तानंतर ब्रिटिशांना आव्हान देणारी भारतात कोणतीही सत्ता नव्हती. त्यामुळे ब्रिटिशांनी भारतात साम्राज्य विस्ताराचं एक मोठं धोरण चालू केलं आणि या दरम्यानच्या काळामध्येच ईस्ट इंडिया कंपनीने लॉर्ड डलहौसीला भारताचं गव्हर्नर जनरल म्हणून नियुक्त केलं. डलहौसी अत्यंत साम्राज्यवादी धोरणाचा होता. तो एवढा साम्राज्यवादी होता की त्यांनी भारतामध्ये त्यावेळेस जे काम केलं आणि जो साम्राज्य विस्तार केला त्याच्यामुळे त्याला भारतातल्या ब्रिटिश साम्राज्याचा निर्माता सुद्धा म्हटलं जातं. त्यावेळी भारतामध्ये छोट्या मोठ्या संस्थानांची संख्या जास्त होती. कोणत्या ना कोणत्या मार्गाने संस्थानं विलीन करण्याचं धोरण डलहौसीने त्या ठिकाणी राबवलं आणि त्याच प्रयत्नाचा भाग म्हणून दत्तक वारस नामंजूर हा निकष वापरून डलहौसीने अठराशे अठ्ठेचाळीस साली छत्रपतींचं सातारा संस्थान खालसा केलं. खालसा केलेलं सातारा संस्थान ब्रिटिश साम्राज्याचं भाग बनवण्यात आलं. त्यावेळी ते बॉम्बे प्रेसिडेन्सीच्या अधिकार क्षेत्रामध्ये येत होतं. ब्रिटिशांनी सातारला बॉम्बे प्रेसिडेन्सीचा एक जिल्हा म्हणून घोषित केलं. आता ब्रिटिशांना तिथे प्रशासन चालवण्यासाठी भौगोलिक आणि सामाजिक परिस्थितीचा विचार करावा लागणार होता. ब्रिटिशांनी तिथे प्रशासन चालवण्यासाठी भौगोलिक आणि सामाजिक परिस्थितीचा अभ्यास करायला सुरुवात केली आणि त्या सगळ्या प्रयत्नाचा भाग म्हणून सातारा गॅझेटची निर्मिती त्या ठिकाणी सुरू झाली. गॅझेटच्या निर्मितीसाठी बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये ब्रिटिशांनी एक स्वतंत्र विभाग सुरू केला होता. हेनरी ब्लॉक, जेम्स कॅम्पबेल यांच्यासारखे संशोधक साताऱ्यामध्ये दाखल झाले. त्यांनी महसूल आणि रेसिडेन्सी अधिकाऱ्यांना सोबत घेतलं आणि संपूर्ण जिल्ह्याची त्या ठिकाणी पाहणी केली. कुठल्या जमिनीत काय पिकतंय, कुठल्या गावात कोणते लोक राहतात, त्यांच्या जाती कोणत्या, धर्म कोणते, ते व्यवसाय काय करतात, या सगळ्यांच्या नोंदी घ्यायचं काम त्या ठिकाणी सुरू झालं. अठराशे साठच्या दशकात हे काम सुरू झालं होतं. अठराशे सत्तरमध्ये सातारा जिल्ह्याची लोकसंख्या, शेती, जात, पिकं, महसूल या संदर्भात प्राथमिक सर्वेक्षण त्या ठिकाणी झालं होतं. अठराशे ऐंशी ते एक्क्याऐंशीच्या दरम्यान भारतात ब्रिटिशांनी जातीय जनगणना सुरू केल्या होत्या. त्यामुळे अठराशे एक्क्याऐंशी ते त्र्याऐंशीच्या काळात जाती, उपजाती यांची नोंदी घेण्याचं काम सातारा जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलं. अठराशे चौऱ्याऐंशी साली ही सगळी माहिती संकलित करण्यात आली आणि ती माहिती छापण्यासाठी मुंबईतील गव्हर्नमेंट सेंट्रल प्रेस या ठिकाणी ती पाठवण्यात आली. अठराशे पंच्याऐंशी साली Gazetteer of Bombay Presidency volume nineteen Satara district या नावाने सातारा जिल्ह्याचं गॅझेट अधिकृतरित्या प्रकाशित झालं. नंतर हे गॅझेट शासकीय ग्रंथालये आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामध्ये वितरित करण्यात आलं. आज आपण सातारा गॅझेटबद्दल चर्चा करण्याचं कारण म्हणजे त्या गॅझेटमधील काही विशेष नोंदी, ज्या नोंदी मराठा आणि कुणबी यांच्यातील संबंधाचा खुलासा करतात. सातारा गॅझेटमध्ये मराठा म्हणजे कुणबी असा स्पष्ट उल्लेख आहे. गॅझेटमध्ये सांगितलं होतं की शेती करणारे कुणबी आणि मराठा हे प्रत्यक्षात एकच आहेत किंवा एकाच वर्गातील आहेत. सातारा जिल्ह्यात पाच लाखाहून अधिक लोकांना कुणबी म्हणून त्या ठिकाणी नोंदवण्यात आलं आहे. या नोंदीमुळे आजच्या मराठा आरक्षणाच्या चळवळीत या गॅझेटचा मोठा संदर्भ म्हणून आधार घेतला जात आहे. सातारागॅझेट हा फक्त ब्रिटिशांचा प्रशासकीय दस्तावेज नाही, तर त्या काळच्या महाराष्ट्राच्या सामाजिक आणि आर्थिक इतिहासाचा आरसा आहे. यामध्ये मराठा आणि कुणबी यांची ओळख, शेतकऱ्यांची स्थिती, जात संघटना, जुन्या गावखड्यांचा अभ्यास मिळतो. त्यामुळं या गॅझेटमधील नोंदी मूल्यमापनासाठी उपयुक्त ठरतात. आज या आरक्षणाच्या आंदोलनात सातारागॅझेट आणि हैदराबाद गॅझेटचा संदर्भ दिला जातो, कारण या दोन्हीमध्ये कुणबी आणि मराठा यांचा एकत्र उल्लेख आढळतो. अठराशे पंच्याऐंशीचं सातारागॅझेट आज एकशे चाळीस वर्षाहून अधिक जुना दस्तावेज आहे. याच दरम्यानच्या काळात तिकडे निजामाच्या हैदराबाद संस्थानामध्ये देखील ब्रिटिशांनी हैदराबाद गॅझेट सुरू करण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी राबवली होती. त्या ठिकाणी पण अशाच प्रकारच्या नोंदी घेण्यात आलेल्या आहेत. ब्रिटिशांनी ही गॅझेट त्यांच्या महसुली प्रशासनाच्या सोयीसाठी निर्माण केली होती, मात्र ते आजच्या काळात इतिहासाचा आधार बनत आहेत. शेवटी निष्कर्ष काय? कधी कधी इतिहास आपल्याला कैद करतो, तर कधी कधी आपण इतिहासाला. मात्र दोन्हींना स्वातंत्र्याची गरज असते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. याच चॅनलवर हैदराबाद गॅझेटचा दीडशे वर्षाचा संपूर्ण इतिहास, त्यावेळी घडलेली हकीकत, सर्व नोंदी यांची डिटेलमध्ये माहिती या चॅनलवर एका व्हिडिओच्या स्वरूपात दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तुम्हाला माझं काम आवडत असेल तर मला सपोर्ट करा. तुमचं व्हिडिओला लाईक करणं, चॅनलला सबस्क्राईब करणं माझ्यासाठी अशाच कामासाठी प्रेरणा देणारं ठरतं. तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.